गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
नमस्कार. हजारो पिढ्या घडवण्याचं काम शिक्षक मनोभावे करत असतात. कुंभार जसा मातीतून सुंदर मडकी घडवतो तशी हजारो गुणवंत विद्यार्थी शिक्षकच घडवतात. शिक्षणरूपी व्यवस्थेचा कणा शिक्षकच असतात. ज्ञानाचा अखंड वाहणारा हा झरा काही कालावधीनंतर विसावा घेतो. खरं तर सेवानिवृत्तीही त्यांच्या जीवनातला हा एक सुखद गोड थांबाच असतो. परंतु ज्ञानदानाचं पवित्र कार्य करणाऱ्या ह्या पुजाऱ्याला हा दिवस खूप पोरका वाटतो, कारण तीन चार दशकं ज्ञानाचं संगोपन करणं त्यांना थांबवावं लागतं. खरं तर ते प्रवाही असतं, त्याला थांबवणं कुणाच्याही हातात नसतं. पण आयुष्याचा सुवर्णकाळ असा कोण नाहीये त्यांना तो खुणावत नाही. अशाच एका शिक्षण क्षेत्राला लाभलेल्या शिक्षणदूताचा प्रेरणादायी प्रवास. मालेगाव तालुक्यातील खायदे हा ग्रामीण भाग जरी असला तरी देखील शिक्षण व अध्यात्माचे शिरोमणी हरिभक्त परायण दशरथ भास्कर ठाकूर उर्फ सद्गुरू मास्तर बाबा तीर्थक्षेत्र संस्थान खायदे यांच्या नावाने ही भूमी पावन झाली आहे. त्याच खायदे गावात मास्तर बाबांच्या छत्रछायेखाली अप्पासो भावसिंग हरिसिंग राजपूत जाधव यांची जडणघडण झाली. गुरूंचा आदर्श घेत आपल्या शैक्षणिक, राजकीय, सामाजिक कर्तृत्वाने खायदे गावाचा कायापालट करणारे अप्पासाहेब भावसिंग जाधव हे अग्रणी आहेत. आपल्या कार्याप्रती निस्सीम भावनेमुळे आणि प्रचंड लोकप्रियतेमुळे अप्पासाहेब भावसिंग जाधव हे पंचवीस वर्ष गावाचे सरपंच राहिले आहेत. त्यांनी खायदे गावाचा उत्कृष्ट पद्धतीने विकास केला. सुरेंद्रसिंग जाधव यांच्या आई कैलासवासी मथुराबाई जाधव यासुद्धा कायम अप्पासाहेब यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिल्या. आपल्या मुलाचं योग्य पालनपोषण त्यांनी केलं. त्यांना चांगलं शिक्षण मिळावं यासाठी कायम त्या तत्पर असत. शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी असं म्हणत त्यांचा प्रत्यय म्हणून एकोणावीस डिसेंबर एकोणावीसशे पासष्ट रोजी श्री सुरेंद्रसिंग भावसिंग जाधव यांचा जन्म झाला. आप्पासाहेब भावसिंग जाधव यांचा हा सामाजिक व शैक्षणिक वारसा चालवण्यासाठीच जणू सुरेंद्रसिंग जाधव यांचा जन्म झाला असावा, हे त्रिकालबाधित सत्य भविष्यकाळात जणू खरे ठरले. कैलासवासी आप्पासाहेब भावसिंग जाधव यांना उच्च विभूषित पाच मुलं व तीन मुली आहेत. कुटुंबातील एकूण बारा जण शासकीय नोकरी करता आहेत. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, ते प्राशन करणाराही तितकाच ताकदीचा हवा. श्री सुरेंद्रसिंग जाधव हे स्वतः उच्च विद्या विभूषित आहेत.
त्यांचं प्राथमिक शिक्षण गावातच झालं. श्री मांगू नथ्थू शिंदे यांना ते आपल्या शिक्षणातले प्रथम गुरु मानतात. तर त्यांचे उच्च माध्यमिक शिक्षण मळगाव येथे झाले. पुढे मालेगाव तालुक्यातील सुप्रसिद्ध महाराजा सयाजीराव गायकवाड महाविद्यालयात त्यांचे एम ए पर्यंतचे शिक्षण पूर्ण झाले. डी एड आणि ॲग्री डिप्लोमा हे त्यांच्या शिक्षण काळातील मुकुटमणी आहेत. एम ए बी एड प्रथम श्रेणीत उत्तीर्ण होणारे श्री जाधव शिक्षणाच्या सर्व अंगांना स्पर्श करणारे खरे अभ्यासू शिक्षक म्हणून पुढे येतात. त्यांचं बी एड नाशिक येथे मुक्त विद्यापीठात झालं. डी एस एम हा कोर्स त्यांच्या मुख्याध्यापकाच्या कारकिर्दीची साक्ष देणारा आहे. जया अंगी मोठेपण तया यातना कठीण असं म्हणतात ते अगदी खरंय. उच्च शिक्षण घेऊन श्री सुरेंद्रसिंग जाधव आता जगाच्या पटलावर दोन हात आजमावण्यासाठी आले होते. मार्ग अनेक होते, मात्र त्यात समस्याही तितक्याच जटिल होत्या. एकोणावीसशे नव्वद साली धुळे येथे ग्रामसेवकपदी नियुक्ती होऊनही त्यांना हजर राहता आलं नाही. तसेच आदिवासी विकास भवन नाशिक यांच्या अंतर्गत जव्हार पालघर येथे दुसरी नियुक्ती झाली ग्रेडर म्हणून आणि इनमिन दोन वर्षाच्या नोकरीनंतर त्यांना राजीनामा द्यावा लागला. याला दुसरे तिसरे कारण काहीच नव्हते. एकमेव कारण म्हणजे त्यांच्या वडिलांची इच्छा की सुरेंद्र सिंग यांनी शिक्षक बनावं आणि समाजातील गोरगरीब मुलांना ज्ञानदानाचं कार्य करावं. वडिलांच्या या इच्छेचा त्यांनी पुरेपूर सन्मान केला आणि दिनांक अकरा सप्टेंबर एकोणावीसशे ब्याण्णव रोजी ते प्राथमिक शिक्षक म्हणून निफाड तालुक्यातील करंजी खुर्द या ठिकाणी रुजू झाले. अभी तो नापी है मुठ्ठीभर जमीन, पूरा आसमान अभी बाकी है असं म्हणत श्री सुरेंद्रसिंग जाधव यांची सुरुवात खरंच डोळ्याचं पारणं फेडणारी ठरली. तीन वर्ष करंजी खुर्द येथे सेवा त्यांनी दिली. नंतर जिल्हा परिषद शाळा हिसवळ बुद्रुक येथे एकोणावीसशे पंच्याण्णव ते अठ्ठ्याण्णव सेवा दिली. तदनंतर श्री सुरेंद्रसिंग जाधव यांची नांदगाव तालुक्यातील पिंपराळे या ठिकाणी बदली झाली. तब्बल अकरा वर्ष त्यांनी पिंपराळे गावातील मुलांच्या उज्ज्वल भविष्याचा पाया घातला. त्यांच्या ह्याच कार्याची फलश्रुती म्हणून त्यांची पदोन्नती होऊन ते मालेगाव तालुक्यातील वराणे या ठिकाणी मुख्याध्यापक म्हणून पाच नोव्हेंबर दोन हजार नऊ साली रुजू झाले. शिक्षणाप्रती असणारे निष्ठा आणि परोपकार या भावनेतून त्यांनी शाळेचा कायापालट करून टाकला. जिल्हा परिषद शाळा वराणे ही निमगाव केंद्रातील पहिली ई लर्निंग व डिजिटल शाळा करण्यात आली आहे. वराणे येथूनच त्यांची चौदा वर्ष तीन महिने मुख्याध्यापक म्हणून सेवा पूर्ण झाली.
यापूर्वी जाधव सर नांदगाव तालुक्यामध्ये उपशिक्षक कार्यरत होते आणि त्याच्यानंतर ते दोन हजार नऊला या ठिकाणी वराणा या शाळेमध्ये जिप्प मुख्याध्यापक म्हणून पदावर रुजू झाले.
आणि झाल्यानंतर त्यांनी या शाळेचं रूप पालटण्याचं कार्य हाती घेतलं आणि त्यांनी रोटरी क्लब यांच्या माध्यमातून शाळेला प्रोजेक्टर वगैरे ई लर्निंग साहित्य उपलब्ध करून घेतले. तसेच त्यांनी शाळेसाठी शाळेच्या आवारामध्ये इंधन बोर केलं, त्याचप्रमाणे शालेय परिसरात घसरगुंडी वगैरे असे शैक्षणिक साहित्यांचा खेळण्यासाठी उपयोग केला आणि शाळेसाठी लागणारे जे उपयोगी साहित्य ते मिळवण्यासाठी त्यांनी अतोनात प्रयत्न केले. आणि त्याचप्रमाणे त्यांनी अनेक प्रकारच्या शासकीय योजना ज्या आहेत त्या योजनांचा त्यांनी पूर्णपणे अंमलबजावणी केली. त्याच्या शिष्यवृत्ती, अपंग मुलांचा भत्ता आहे, त्याच्यानंतर दारिद्र्य मुलांचा स भत्ता आहे, अशा अनेक शासकीय योजनांचा त्यांनी उपयोग केला आणि मुलांना त्यांचा लाभ मिळवून दिला. कुठल्याही प्रकारचा शिक्षक आणि मुख्याध्यापक यांच्यामध्ये दुरावा निर्माण होणार नाही याची त्यांनी अतोनात काळजी घेतली. त्याचप्रमाणे मुले हे आपले दैवत समजून मुलांसाठी सुद्धा ते रात्रंदिवस झटत असेल आणि त्याचप्रमाणे घरी जाऊन मुलांना बोलवणे, मुलांसाठी त्यांनी ज्या ज्या योजना आहेत, कपडे, गणवेश वगैरे चांगल्या क्वालिटीचे खरेदी करून आणि मुलांना दिले. त्याचप्रमाणे मग शासनाच्या योजनेप्रमाणे खिचडी आणून ज्या पोषण आहार आहे हा पोषण आहार सुद्धा त्यांनी मुलांना उत्तम प्रकारे असा शिजून दिला. आणि त्याचप्रमाणे आज शासनाच्या नियमानुसार असलेला आठवड्यातून एक दिवस माझ्या पूरक आहार म्हणून त्या ठिकाणी देण्यात येतो. तो पूरक आहार म्हणून त्यांनी कधी बिस्किट दिले, कधी केळी दिल्या, कधी राजगिऱ्याचे लाडू दिले, कधी चिक्की दिल्या, अशाही मुलांचं या ठिकाणी त्यांनी मुलांकडे अतोनात लक्ष दिलं आणि आपल्या जीवाचा विचार न करता त्यांच्या डोक्यामध्ये एकच विचार होता की आपली शाळा, आपले मुलं आणि आपले शिक्षक बांधव यांच्यासाठी ते झटत राहिले. आणि असं करत असताना ते तीस डिसेंबर दोन हजार तेवीसला या ठिकाणी आपला सेवेचा जो अठ्ठावन्न वर्षाचा कालखंड असतो या कालखंडामधून ते सेवानिवृत्त होत आहे.
मोकळी झालेल्या शाळेच्या भिंतीच फक्त त्यांनी उभ्या नाही केल्यात, तर इथल्या प्रत्येक शिक्षकाच्या ढासळलेल्या मनालाही त्यांनी उभारी दिली. मुलं ही शिक्षणाच्या केंद्रस्थानी मानून कायम त्यांच्या व्यक्तिमत्व विकासासाठी श्री सुरेंद्रसिंग जाधव यांनी कार्य केलं. प्रथम मुंबई शिक्षण उपक्रम अंतर्गत रीड इंडिया कार्यक्रम त्यांनी शाळेत दोन हजार चौदा पंधरामध्ये राबवला. अध्ययन समृद्धी कार्यक्रम दोन हजार बारा तेरामध्ये राबवून त्यांनी विद्यार्थी विकासाला चालना दिली. शाळेच्या विकासासाठी त्यांनी बाहेरील सामाजिक संस्थेची देखील मदत घेतली. यात रोटरी क्लब ऑफ मालेगाव अग्रणी आहे. श्री सुरेंद्रसिंग जाधव यांच्या प्रयत्नांमुळे रोटरी क्लब ऑफ मालेगाव यांनी वराणे गावाची शाळा पाच वर्षांसाठी दत्तक घेतली. या पाच वर्षांच्या कालावधीत रोटरीने नवीन प्रोजेक्टर, कम्प्युटर संच, शुद्ध पाण्याचे ॲक्वाफिल्टर, वृक्षारोपण व जाळ्यांचे वाटप, मोफत नेत्र तपासणी शिबिर व ऑपरेशन, इतर मार्गदर्शन आणि विविध शालेय शैक्षणिक साहित्य वाटप करून रोटरी क्लबने यात सिंहाचा वाटा उचलला. शाळेला मदत करण्यात एस बी I bank देखील मागे नव्हती. त्यांनी देखील शाळेला पाच चांगल्या कंपन्यांचे पंखे देऊन ते वर्गखोल्यांमध्ये फिट करून दिले. तसेच गावातील सर्वसामान्य शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊन विविध मेळावे देखील घेतले. गावातील लोकवर्गणी जमा करून दोन हजार सोळा सतरामध्ये त्यांनी तब्बल एक लाख रुपयांची विकास कामे शाळेत केली. त्यात ई लर्निंग, डिजिटल शाळा कार्यक्रम, पेंटिंग कलर, विद्युतीकरण आदी कामे मोठ्या दिमाखात पार पडली. या कार्यात गावसुद्धा कुठे मागे नव्हते. ग्रामपंचायत वराणे यांनी शाळेला आपल्या परीने प्रत्येक बाबतीत मदत केली आहे. पाणी पुरवठा, वृक्षारोपण ते शाळेत एल ई डी प्रोजेक्टर देण्यापर्यंत हवी ती मदत गावाने केली. तसेच पाण्याचे ॲक्वा आरोह व सोलर सिस्टीम, टेबल खुर्ची, मोठे स्वच्छतागृह, विद्युतीकरण आदी कामे गावाने केली. माननीय सौ वंदनाताई पवार, सभापती, पंचायत समिती मालेगाव यांच्या माध्यमातून मुलींचे ज्युडो कराटे प्रशिक्षण व मुलींना अमेरिकन किट वाटपाचा उपक्रम घेण्यात आला व मला अधिकारी व्हायचंय करिअर मार्गदर्शन कार्यशाळाही घेण्यात आली. शेषराव महाराज व्यसनमुक्ती केंद्राचे राजाध्यक्ष कैलासवासी जगन्नाथ अण्णासाहेब पवार यांनी एक वर्ग दत्तक घेऊन अकरा हजार रुपयांची मदत केली. त्यातून तो वर्ग डिजिटल करण्यात आला. तसेच कैलासवासी ताराचंद अण्णासाहेब वाघ यांच्या स्मरणार्थ जलकुंभ, स्टाईल फरशी आणि वॉशबेसिनचे कामे करण्यात आली. तसेच परमेश्वराच्या कृपा आशीर्वादाने यावर्षी गावात दुष्काळ परिस्थिती असताना लोकसहभागाने व ग्रामपंचायतीच्या मदतीने बोरिंग केले आणि त्याला भरपूर पाणी देखील लागले. ग्रामपंचायत ही कायम त्यांच्या उपक्रमात सिंहाचा वाटा उचलते असं ते सहृदय भावनेने म्हणतात. शाळेच्या मदतीचा हा ओघ एका प्रवासात मांडणं म्हणजे आकाशाला गवसणी घालण्याचा छोटासा प्रयत्न आहे. कर्मभूमि पर फल के लिए श्रम सबको करना पड़ता है, रब सिर्फ लकीरें देता है, उसमें रंग हमको भरना पड़ता है. हे वाक्य श्री सुरेंद्र जाधव यांनी आपल्या आयुष्यात खरं उतरवलं. एक उपक्रमशील शिक्षक ते अष्टपैलू मुख्याध्यापक त्यांचा हा प्रवास खरंच प्रेरक आहे. त्यांच्या या कार्याची दखल घेऊन Inner Wheel Nation Builders Award त्यांना प्रदान करण्यात आला. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षण समितीचा शाळा व आदर्श शिक्षक पुरस्कार माननीय नामदार दादाजी भुसे साहेब यांच्या हस्ते दोन हजार सोळा साली प्रदान करण्यात आला. दोन हजार सतरा या वर्षी मारुती सुझुकी शान कोर्स यांच्यातर्फे त्यांना आदर्श शिक्षक पुरस्कार देण्यात आला. तसेच मालेगावातील सुप्रसिद्ध दैनिक बालेकिल्ला या वर्तमानपत्र समूहाचा आदर्श मुख्याध्यापक पुरस्कार देखील त्यांना प्रदान करण्यात आला. हा पुरस्कार मला माझे सहकारी, शिक्षकवृंद, सर्व विद्यार्थी, अधिकारी, शिक्षक संघटना, पदाधिकारी यांचे प्रेम व सहकार्य यांच्याचमुळे मिळाला आहे असं ते कायम अभिमानाने सांगतात. सध्या ते महाराष्ट्र राज्य ग्रेड मुख्याध्यापक महासंघाचे उपाध्यक्ष देखील आहेत. या व्यतिरिक्त अनेक पुरस्कार त्यांना मिळाले.
त्यांचं कार्य हे पुरस्कारांच्या पलीकडे आहे. ते अजरामर देखील आहे. वडिलांच्या पूर्वपुण्याईचं हे फळ आहे असं ते अभिमानानं सांगतात.
माझं नाव वाघुषा पंडितराव, शाळा वराणे. माझे मुख्याध्यापक सुरेंद्र भावसिंग जाधव. मी दोन हजार एकोणीसमध्ये जेव्हा वराणे शाळेत यायच्या आधी मी मेवण्याला होती. मेवण्याला असताना वराणे शाळेबद्दल मी खूप ऐकलेलं होतं. त्यांनी निमगाव केंद्रामध्ये पहिली शाळा ई लर्निंग आणि डिजिटल केलेली होती. त्याच्यामुळे मला या शाळेबद्दल सुरुवातीपासूनच आकर्षण होतं. आणि ज्या वेळेला दोन हजार एकोणीसमध्ये बदल्या झाल्या त्यावेळेला मी वऱ्हाणे गाव टाकलं आणि योगायोगाने मला वऱ्हाणे शाळा मिळाली आणि जाधव सरांसारख्या हुशार माणसाच्या हाताखाली मला काम करण्याची संधी मिळाली. जेवढेही जी आर असतील ते त्यांचे पाठ होते. अशा या हुशार माणसाच्या हाताखाली मला जवळजवळ चार वर्ष काम करण्याची संधी मिळाली. त्यांच्याकडनं खूप शिकायला मिळालं.
त्यांच्या या शिक्षणमयी वाटचालीत त्यांना सावलीसारखी खंबीर साथ दिली त्या त्यांच्या सुवध्य पत्नी सौ वैशाली सुरेंद्रसिंग जाधव यांनी. घराला घरपण देऊन श्री सुरेंद्रसिंग जाधव यांच्या प्रत्येक सुखदुःखाच्या क्षणांना त्यांनी आपल्या मायेच्या पदराने आडोसा दिला. त्यांच्या कुटुंबातील सर्व भाऊ बहिणी, काका चुलते, मेहुणे यांचे सदैव मार्गदर्शन आणि सहकार्य श्री सुरेंद्रसिंग जाधव यांना लाभले. म्हणूनच श्री सुरेंद्रसिंग जाधव यांनी आपल्या दोन पिढ्यांचा शिक्षणाचा वारसा आपल्या मुलांनाही सहज दिला. दोन मुलं उच्च विद्याविभूषित तर आहेतच, शिवाय भूषणसिंग जाधव हा मर्चंट नेव्हीमध्ये क्लास टू पदावर अधिकारी आहे. तर लहान मुलगा चिरंजीव मयूर हा मॅकलॉइड फार्मास्युटिकल या नामांकित कंपनीत फॉर्म्युलेशन सायंटिस्ट म्हणून मुंबई या ठिकाणी कार्यरत आहे. श्री सुरेंद्रसिंग जाधव यांच्या पुण्यमयी शिक्षणरूपी वाटचालीतल्या वेलीला लागलेली ही दोन गोड फळं आहेत.
नमस्कार, मी मुकेश रमेश परदेशी, लेखा अधिकारी, महाराष्ट्र शासन. मागील दहा ते बारा वर्षापासून काकांचा आणि माझा सहवास लाभला. मी अभ्यास करत असताना भूषण आणि माझी ओळख झाली. मी स्पर्धा परीक्षा करतो हे ऐकूनच काकांना खूप आनंद झाला, कारण विना भांडवल जर का पुढे जायचं असेल तर स्पर्धा परीक्षेसारखं शस्त्र नाही असं काकांचा मला सल्ला असायचा. आणि काकांची मला अनेक प्रकारे मदत झाली, मग ते आर्थिक असो, मानसिक असो, अनेक प्रकारे काका मदत करत होते. काकांबद्दल थोडंसं बोलायचं झालं तर काकांचा स्वभाव म्हणजे हम्मास नको मुळी मान मराठा कीर्तीची हम्मास हाव नाही, म्हणजे स्वतःला प्रसिद्धी मिळेल का, स्वतःला माझे नाव होईल का या गोष्टीचा विचार न करता काकांनी माझा निकाल लागून दोन वर्ष झाली असून जॉईनिंग ऑर्डर येत नव्हती. त्यामुळे तेव्हा काकांनी स्वतःचा पालकमंत्री, मंत्री महोदय यांना भेटून स्वतःचा कसं वापरून मला माझी ऑर्डर पंधरा दिवसाच्या आत येणार, पुढील तयारी करून ठेव असा सल्ला, असा शब्द दिला. आणि झालं काय की पंधरा दिवसाच्या आतच आमची ऑर्डर आली.
आणि माझ्यासोबतच अभ्यास करणारे विशाल असो, वीरेंद्र असो, यांच्यासाठी सुद्धा काका लढत राहिले. आणि आज आम्हाला जे लवकर फळप्राप्ती झाली आहे, तर याच्यामध्ये जो सिंहाचा वाटा आहे तो काकांचा आहे हे सांगताना आज अंतःकरण भरून येत आहे. म्हणजेच आमचे काका उभ्या आयुष्यात नुसते शिक्षक म्हणून शिक्षक नसून तर कोणाच्या तरी आयुष्यामध्ये काका मार्गदर्शक, शिक्षक, काका, <clears throat> वडील अशा अनेक भूमिका काकांनी निभावलेल्या आहेत. आणि आज काका सेवानिवृत्त होत आहेत. असो प्रत्येक शिक्षक आज कधी ना कधी सेवानिवृत्त होतच असतो, पण त्यांनी दिलेली शिकवण व वारसा हा प्रत्येक विद्यार्थ्यांसह जपला जातो. आणि काका हा तुमचा वारसा आम्ही नेहमी पुढं <clears throat> पुढे नेऊ अशी आम्ही गवाही देतो आणि पुढील आयुष्यासाठी शुभेच्छा देतो.
यात तीळ मात्र शंका नाही. वडिलांच्या पुण्याईने सर्व काही मिळालं असं ते नेहमी म्हणतात. श्री सुरेंद्रसिंग जाधव यांचं कार्य सकाळच्या कोवळ्या उन्हासारखं निर्मळ आहे.
जिप शाळा वराणे येथे मी मुख्याध्यापक म्हणून पाच अकरा दोन हजार नऊमध्ये शाळेत रुजू झालो आणि तेव्हापासून आपल्या या जिप शाळा वराणे, गाव वराणे या शाळेत मी मुख्याध्यापक म्हणून आजतागायत कार्यरत आहे. जिप शाळा वराणे येथे मला मी मुख्याध्यापक असून मला तुम्ही सर्वांनी शाळेच्या कामकाजासाठी खूप सहकार्य केलं आणि शाळेची आपण प्रगती करू शकलो, त्याबद्दल मी सर्वांचं पुनश्च एकदा धन्यवाद सर्वांना.
की ज्यांनी आयुष्यभर आपल्या विद्यार्थ्यांना शिक्षणाचं डी जीवनसत्व पुरवलं आहे. तेहतीस वर्ष हा फक्त नोकरीचाच कालखंड नाहीये, तर ती तपस्या आहे शिक्षणाप्रती निस्सीमतेची. ते व्रत आहे निरंतर विद्यार्थ्यांच्या गुणात्मक वाढीसाठी केलेलं. ती जादुई नौका आहे जिथे हजारो मुलांच्या नैया पार झाल्या. त्यांच्या कार्याचा आवाका हा या क्षणभराच्या व्हिडिओच्या माध्यमातून मांडणं अशक्यच आहे. त्यांचं कार्य, त्यांच्या शिक्षणाप्रती निष्ठा त्यांच्या प्रत्येक पावलागणिक वाढत जावो ह्याच सदिच्छा. त्यांच्या सेवानिवृत्तीनंतरच्या आयुष्याला नवचेतना प्रदान होवो ह्याच शुभेच्छा. शेवटी जाता जाता त्यांच्याविषयी म्हणावंसं वाटतं, अंधाराची भीती कुणाला, मी उजेडाचा सोबती आहे. अंधाराची भीती कुणाला, मी उजेडाचा सोबती आहे. या पाखरांनो कवित माझ्या, मी दिव्यातली ज्योत नाही, शिक्षणाची पेटती मशाल आहे. शिक्षणाची पेटती मशाल आहे. धन्यवाद.